नमस्कार शेतकरी बांधवांनो, हा बघा बाग कसा फुटलेला आहे संत्र्याचा, एकदम जबरदस्त सेटिंग झालेलं आहे. याच्यामध्ये कमी होणार आहे फळं, गळणार आहे काही. यांनी खाली गवताला ब्रश कटर मारून घेतलेलं आहे बघा, म्हणजे क्लीन रान झालं आहे बऱ्यापैकी. तर आपण काकरा रोटा पण मारू शकतो आणि जर आपल्याकडे ब्रश कटर आहे आणि जमीन हलवायची आपली इच्छा नाही आहे तर आपण असा माल लागलेला असताना, असे सेटिंग झालेलं असताना ब्रश कटरसुद्धा एक चांगला पर्याय आहे. म्हणजे गवत वरून कापणे आणि त्याच्याने आपल्याला म्हणजे जमीन हलत नाही आणि गवतही कमी होतं. आणि याच्यानंतर आपण याला 19-19 किंवा ह्युमिक ॲसिड वॉटर सोल्युबल जे आपल्याला द्यायचं आहे पानाच्या रुंदीकरणासाठी ते आपण देऊ शकतो, जे की यांनी दिलेलं आहे, 4 ते 5 दिवसाआधी दिलं आहे. त्याच्यामुळं पानाचा कलर, इतकं फळं असतानासुद्धा याला बघा इथे फळ आलं आहे. फळ आल्यानंतर हे पानाची रुंदी ही चांगली झाली पाहिजे, थोडी कमीच आहे, आपला रुंदी ही खूप चांगली पाहिजे अशी, तेव्हाच ते फळ खूप चांगलं पोसले जाते आणि शेवटपर्यंत ते गळत नाही आणि बाग आपला काडीवर जात नाही. नंतर काय होते की इतका माल लागला असताना फळ पोसायला जे पाण्याची संख्या पाहिजे ते कमी जर असली तर खोडातलं अन्नद्रव्य हे फळात जाऊन तुमचं फांदी वाळू शकतात आणि त्यालाच आपण काडी पडणे म्हणतो किंवा सलावर जाणे म्हणतो. हे विदर्भामध्ये म्हणतात सलावर जाणे. आणि हे एक असे पानं जे कोरतडल्या जात आहे, हे अळी आणि एक पांढरा किडा आहे तो कोरतडतोय, तर त्याच्यासाठी आपल्याला स्प्रे घेणं गरजेचं आहे. तर तो किडा किंवा अळी ही परत परत येऊ शकते आणि दर 4-5 दिवसाला तर स्प्रे मारणं शक्य नाही आपल्याला. अशा वेळेस आपल्याला असं औषध मारायचं जे पानाला कमीत कमी 15-20 दिवस कडू ठेवेल. तर एक मार्केटमध्ये डिफायर म्हणून आहे, जे रेकॅल्टो इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचं कंपनीचं आहे, तर त्याचे खूप सुंदर रिझल्ट मी घेतलेले आहे. एक 10 ते 12 दिवसांनीसुद्धा आपण पानाला चेक केलं, पानाचा कलर म्हणजे टेस्ट बघितली तर ती पानाची टेस्ट आपल्याला एकदम कडू राहणार. मग आपल्याला ते कडू आहे तर ते किडींना पण, किडी ते पान खात नाही. तर ते एक डिफायरचा स्प्रे घ्यायचा आहे आपल्याला. डिफायरमध्ये तुम्ही कुठलंही बुरशीनाशक वगैरे टाकू शकता. एखादं त्याच्यामध्ये सप्लिमेंट म्हणून झिंक झालं किंवा आर्थोसिलिसिक ॲसिड, जे की पानाची जाडी कायम ठेवतात.
थिकनेस वाढवते पानाची, तर ते घेऊ शकतो. हे असे पानच खाऊ शकतात. आणि हे जर पानं आता खराब झाले तर परत त्याला नवती येणं कठीण आहे. अशा वेळेस शेतकऱ्यांनी ज्यांचे ज्यांचे सेटिंग कंप्लीट झालेली आहे आणि असा किडीचा प्रादुर्भाव जाणवते त्यांनी हा स्प्रे घ्यावा. कारण बरेच लोकांचा मेसेज येतो आहे की मी फक्त व्हिडिओ दाखवतो आहे, चांगले चांगले फळं दाखवतो आहे, जिथं नाही सेट झालं ते पण दाखवतो आहे मी, पण मी स्प्रे सांगत नाही. काय होते गैरसमज की स्प्रे सांगितला की काहींचं म्हणणं असते की हे कंपनीचं मार्केटिंग करते, तर तसं काही नाही. जे प्रॉडक्टचे रिझल्ट खरोखर आहे आणि त्याला सबस्टिट्यूट नाही आहे ते मी तुम्हाला नावानेच सांगणार. जसं की तुम्हाला सांगितलं की बुरशीनाशक आपण कुठलाही घेऊ शकतो आणि आर्थोसिलिसिक ॲसिड हा घटक आहे, तो पण आपण कुठल्याही कंपनीचा घेऊ शकतो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक कीटकनाशक अजून टाकायचं आहे, ॲक्ट्रा इमिडा 70% असं काही घेऊ शकता. आणि फक्त डिफायर आपल्याला घ्यायचं आहे, जे की लिंबोळीपेक्षा पण चांगला बऱ्यापैकी कडू आहे, त्याचे रिझल्ट जास्त दिवस आहे, तर आपल्याला तेच घ्यायचं आहे. तुम्हाला किडी दिसो किंवा न दिसो, ते आपल्याला घ्यायचंच आहे. आता एक किडी आपल्याला इथे दिसते बघा, ही किडी खूपच खतरनाक आहे. ही पान इतक्या स्पीडने खाते आणि अर्धं अर्धं पान खाते, पूर्ण खात नाही. हे एक पान पूर्ण संपवत नाही, ते अर्धं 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 खाते. त्याच्यामुळं आपल्याला पानं हे असे होतात, अशा प्रकारे पानं होतात मग. आणि याच्यात फोटोसिंथेसिस किंवा क्लोरोफिल साठवण्यासाठी हे अडचण देते आपल्याला पुढे चालून. मग आपण कितीही खतं टाका, त्याचे रिझल्ट आपल्याला भेटत नाही. अशा प्रकारे शेतकऱ्यांनी स्प्रे घ्यावा. धन्यवाद.